श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित् सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या तेराशे एक्क्याऐंशीव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष कृष्ण दशमी, सोमवार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक एकशे अठरा, दिनांक पंचवीस अकरा एकोणीसशे नव्वद. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून मार्गदर्शनपर आशीर्वाद देताना म्हणतात, गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आता मी आपल्यासाठी आशीर्वाद देत आहे. प्रतिवर्षाप्रमाणे गाणगापूरमध्ये सत्संग मंडळाला आशीर्वाद देण्याचा योग येत आहे. आशीर्वादाचे स्वरूप हे कायम चांगल्या प्रकारचे असते आणि आतापर्यंत आपल्याला मी अनेक आशीर्वाद दिलेले आहेत की जे आशीर्वाद तुमच्या मनात अजूनही त्या विषयाची ओढ घेत असावेत. सत्संग सुरू करून बराच काळ लोटलेला आहे, पण दर मासी तुम्ही लोक बैठक घेत असल्यामुळे सत्संगाला आशीर्वाद देणे भागच आहे. वास्तविक पाहता सत्संगाला जी जी मंडळी येतात ती बहुतेक गुरुदर्शनासाठी आज गाणगापुरात आली आहेत. तरी पण अजून काहीतरी ऐकावं, अजून काहीतरी मी सांगावं अशी तुमची अपेक्षा असते. माझं म्हणणं तुम्हाला एवढंच आहे की मी जरी तुम्हाला अखंड सांगत राहिलो तरी ते तुम्हाला पेललं पाहिजे ना. तुम्हाला एखाद्या गोष्टीचा विचार करता आला पाहिजे, चिंतन मनन करता आलं पाहिजे. माझं हे जे सांगणं आहे ते तुमच्या उपयोगी आहे. नाहीतर दरवेळेला मी अखंड बोलत राहणं, सांगत राहणं, तुम्ही आशीर्वाद घेत राहणं असं जर सततच चालू ठेवलं तर तुम्हा लोकांना शिष्यत्व मिळायला कदाचित विलंब होईल.
तेव्हा आपल्याला लवकरात लवकर शिष्यत्व कसं मिळेल असा जो साधक विचार करील, मी आता सांगितल्याप्रमाणे अखंड चिंतनाची गोडी निर्माण करील, आवड निर्माण करील आणि त्या आशीर्वादाचं मननही करील, तोच लवकर शिष्य होऊ शकेल. अशी परंपरा ही गुरु परंपरा असून ही अतिशय उच्च अशी परंपरा आहे. या परंपरेला मुळात शिवाने आशीर्वाद दिलेला आहे आणि हेच आशीर्वाद आज माझ्यापर्यंत चालू आहेत. ही परंपरा निर्माण करताना परमेश्वरानेच गुरुस्वरूप धारण केलं आणि ही जी परंपरा सामान्य माणसापर्यंत कशी पोहोचेल तिचा अधिकाधिक विचार त्यांनी केला. म्हणूनच तुमच्या काळामध्ये गुरुपरंपरा सुरू झाली. ज्या वेळेला आपण शिष्यत्व पत्करतो तेव्हा आपली जबाबदारी असते. आपण शिष्य होण्यास जरी पात्र नसलो तरी शिष्य झालोच पाहिजे अशी आपली भावना असली पाहिजे आणि शिष्य झाल्यानंतर शिष्यत्व मिळालं पाहिजे, शिष्यत्वाचा अधिकार मिळाला पाहिजे. ही भावना ज्या काळामध्ये तुम्हा लोकांच्या अंतःकरणात वास करील तो दिवस तुम्हाला सोन्याचा उगवेल. आज मी तुम्हाला आशीर्वाद देतो की तुमची जी भक्ती या चरणांजवळ आहे ही मला सुद्धा मान्य आहे, पण उत्तर काळ जसजसा जवळ येत जाईल तसा तो काळ अगदी अपुरा राहिलेला आहे, थोडा राहिलेला आहे. ह्या काळामध्ये आपल्याला शिष्यत्व मिळणं अत्यंत जरुरीचं आहे अशी भावना तुम्हा लोकांना येऊ द्या. आणि या गाणगापुरामध्ये जे आपण प्रतिवर्षी येत आहोत याचं मूळ कारण हेच आहे. आपण त्यांचे शिष्य आहोत, आपण त्यांचे दास आहोत. ही भावना आपल्या मनामध्ये अधिक काळ सतत हेच विचार येत राहण्यासाठी आपण प्रतिवर्षी गाणगापुरामध्ये येतो. ह्या गुरुचरणाचा लाभ घेऊन त्यांची सेवा करतो. प्रत्येक समजदार व्यक्तीने असा विचार केला पाहिजे की आपल्याला हे दर्शन होणे अत्यंत गरजेचे आहे. काही वेळेला असं दिसून येतं की माणसाला भावना येतात, त्या उचंबळून येतात, पण तो भाव टिकत नाही. तो भाव न टिकायला मुळात आपली अपुरी शक्ती व सत्संगाचा अभाव कारणीभूत होतो.
सत्संगाचा मूळ अर्थ गुरुचरणांचा सहवास लाभावा, गुरुवाक्य माझ्या कानांवर पडावे आणि गुरुवाक्याचा लगेचच मला अनुग्रह घडावा या दृष्टिकोनातून या सत्संगाचा खरा अर्थ आहे. प्रतिमासी तुम्हा लोकांना मी जे आशीर्वाद पाठवतो ते याच कारणास्तव पाठवतो. तेव्हा तुम्ही सर्व भक्त लोकांनी या गोष्टीचा चांगला विचार करून सत्संग मंडळाला हजर राहत जा, आपल्या भावना व्यक्त करीत जा आणि तुम्ही जसजशा त्या भावना व्यक्त करीत जाल तशी माझी कृपा तुमच्यावर होईल. देव तर अखंड वर्षाव करीतच आहे आणि तो करीतच राहील असे मी तुम्हाला आश्वासन देतो. आणि तुम्ही सर्व लोकांनी शिष्यत्व आपल्याला लवकर कसं प्राप्त होईल याचा विचार करणं, भगवंताची सेवा करणं, भगवंताविषयी प्रेम व्यक्त करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे हे लक्षात ठेवा आणि ह्या सत्संगाला न चुकता दरवेळेला येत चला. माझे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या पुढील आशीर्वादासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.